नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पन्ना आणि moti हे रत्न आपण का धारण करू शकतो किंवा या धारण केल्यानंतर आपल्याला काय फळ मिळते, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या साहाय्याने पाहणार आहोत. तर पन्ना रत्न हे बुधाचे रत्न आहे आणि moti हे जे आहे ते चंद्रग्रहाचे रत्न आहे. हे दोन ग्रह एकत्र किंवा दोन रत्न एकत्र घेण्याचे कारण असे आहे की moti आणि पन्ना हे दोन रत्न जे आहेत ते आपण कोणताही व्यक्ती धारण करू शकतो. म्हणजे ज्याच्या कुंडलीमध्ये अशुभ असो, शुभ असो किंवा कमी अंशावर असो, जास्त अंशावर असो किंवा मध्यम असो, तर हे रत्न धारण केल्यानंतर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते. त्याचे कारण असे की चंद्र हा मनाचा कारक आहे. मनाची स्थिती, मनाचा कमजोरपणा किंवा मनावरती बाधा होणे किंवा एक एकटेपणा राहणे किंवा आपली मनाची स्थिरता नसणे किंवा आपल्याला डिसिजन घेण्यामध्ये अनेक परेशानी निर्माण होणे किंवा आपल्या बोलण्यामध्ये किंवा अडखळणे किंवा बोलण्यामध्ये काही ना काहीतरी कमतरता वाटणे, आपली बोलण्याची क्षमता वाढवण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करतो. म्हणजेच की कम्युनिकेशनसाठी आपण नक्कीच वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करत असतो. कम्युनिकेशन चांगल्या प्रकारे कसे होईल, आपल्या शिक्षणामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये प्रगती कशा प्रकारे होईल, हे सर्व काही आपण सुविचार करत असतो. तर त्यामध्येच हा moti आणि पन्ना हे दोन रत्न अत्यंत महत्त्वाचे ठरतात. प्रत्येक व्यक्तीची ही मनाची स्थिरता वेगवेगळ्या प्रकारे असते किंवा मनाची स्थिरता नसते किंवा राग लगेच येतो किंवा राग, द्वेष, क्रोध, लोभ, मद, मत्सर या प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्या मनामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला त्रास होणे किंवा इच्छा निर्माण होणे, तर त्यामुळे काय होतं की आपल्याला त्रास निर्माण होतो किंवा चिंता निर्माण होत असते. तर त्यामुळे काय होतं की आपल्या मनाची अस्थिरता होते, मन चंचल जास्त प्रमाणात राहतं. त्यामुळे अनेक आपल्याला इश्यू निर्माण होत असतात किंवा त्यामुळे अनेक बाधा निर्माण होत असतात किंवा त्यामध्येच आपण व्यवसाय करत असतो किंवा व्यवसायामध्ये जर आपल्याला अनेक अडचणी येत असतील किंवा व्यवसाय आपला सुरळीतपणे चालत नसेल, ग्रोथ होत नसेल, तर त्यामुळे आपण पन्ना रत्न धारण करत असतो. तर किंवा त्यामध्ये आपल्याला अनेक अडचणी दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. त्यापैकीच हे moti आणि पन्ना हे रत्नांचे उपाय आहेत. तर त्यापैकी मनाचा कारक हा चंद्र आहे. तर चंद्राचे रत्न जे आहे ते moti आहे. moti हे पांढऱ्या कलरचे असते आणि करंगळीमध्ये धारण करायचे असते. आणि हे मोती रत्न धारण केल्यानंतरच आपल्याला जी मनाची अस्थिरता आहे, मनाची चंचलता आहे, ती आपली मनाची चंचलता कमी होते आणि आपल्याला स्थिरता प्राप्त होत असते. अनेक व्यक्तींच्या कुंडलीमध्ये हा चंद्र जो आहे तो राहू किंवा राहू, केतू किंवा शनी यांच्यासोबत असतो. तर त्यामुळे काय होतं की चंद्र हा कमजोर होतो. तो कमजोर झाल्यामुळे किंवा 6, 8, 12 या स्थानामध्ये कुंडलीच्या स्थित असेल तर आपल्या कुंडलीमध्ये हा कमी अशुभ स्थानामध्ये आहे किंवा कमी अंशावरती आहे, तर त्यामुळे काय होतं की आपल्याला अशुभ फळ मिळतात. म्हणजेच की आपल्या मनाची स्थिरता नसते किंवा मनाची अचंचलता अचंचल असतो, डिसिजन घेण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत असतात. तर त्या प्रकारे हे मनाची अस्थिरता दूर करण्यासाठी हे मोतीरत्न आपण धारण करू शकतो, पांढरे वस्त्र धारण करू शकतो. या प्रकारे हे मोतीरत्न आहे आणि या मोतीरत्न धारण केल्यानंतर आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. हे करंगळीमध्ये, उजव्या हाताच्या करंगळीमध्ये हे आपल्याला धारण करायचे आहे, नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल. आणि हे रत्न आपल्याला कमीत कमी प्राइसवरती ओरिजिनल असे रत्न हे आपल्या vedashreejyotish.com यावरती आपल्याला उपलब्ध आहे आणि आपण नक्कीच मागवू शकता आणि 100% ओरिजिनल असे हे रत्न मी तुम्हाला प्रदान करेल. तर हे नक्कीच आपण या वेबसाईटवरून मागवू शकता. तर यानंतर आहे जे पन्ना रत्न. पन्ना रत्न हे व्यवसाय, उद्योग, व्यापार या व्यक्तींनी नक्कीच धारण करावे. त्यासोबतच शिक्षा घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे पन्ना रत्न गरजेचे आहे. त्याचे कारण असे की बुध हा बुद्धीचा कारक आहे. आपली बुद्धीची क्षमता किती आहे किंवा बुद्धीची क्षमता वाढवण्यासाठी आपण हे रत्न धारण केल्यानंतर नक्कीच ती वाढेल, एकाग्रता वाढेल किंवा आपल्याला जी गोष्ट लक्षात राहत नाही किंवा त्या गोष्टी लक्षात राहत नाहीत, वाचलेली लक्षात राहत नाही, तर हे रत्न धारण केल्यानंतर त्यामध्ये ती आपल्या शरीराभोवती ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेमधून आपल्याला जे काही तत्व पाहिजे असतात त्या तत्वांची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये निर्माण होऊन आपली बौद्धिक क्षमता, एकाग्रता वाढण्याचे कार्य हे रत्न आहे, ते रत्न आपल्याला प्रदान करत असते. या पन्न्या रत्नालाच पाचू असे सुद्धा म्हणतात. हे हिरव्या कलरचे रत्न आहे आणि हे हिरव्या कलरचे रत्न आपण जर धारण केले तर नक्कीच आपल्याला विद्या अभ्यास क्षेत्रामध्ये नक्कीच प्रगती होईल. त्यासोबतच हे रत्न व्यवसाय, उद्योग, व्यापार या व्यक्तींसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. किंवा कोणती सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करत असाल तर त्यासाठी सुद्धा हे आपल्याला पन्ना रत्न गरजेचे आहे. म्हणजेच की बौद्धिक क्षमता आपली वाढली की आपण वाचा, कम्युनिकेशन हे उत्तम प्रकारे करू शकतो. त्यासोबतच व्यवसाय, उद्योग यामध्ये सुद्धा आपल्याला प्रगती दिसून येते. तर हे पन्ना रत्न आपण आपल्या जे रिंग फिंगर आहे त्या रिंग फिंगरमध्ये धारण करायचे आहे. तर हे पन्ना रत्न जर या बोटामध्ये धारण केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होईल आणि या पन्ना रत्नामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही व्यवसायामध्ये अडचणी आहेत त्या दूर होतील आणि आपली ग्रोथ दिसून येईल किंवा ग्रोथ आपल्याला जाणवून येईल किंवा त्यामध्ये ग्रोथ नक्कीच आपली ग्रोथ ही होणार आहे. तर हे पन्ना रत्न आपण नक्कीच धारण करू शकता. त्यासोबतच हे पन्ना रत्न जे आहे ते विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींनी आणि व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी हे धारण केल्यानंतर नक्कीच आपल्याला शुभफळ प्राप्त होणार आहे. तर हेच पन्ना रत्न आपण आपल्या या वेबसाईटवरती सुद्धा मागवू शकता आणि आपल्याला योग्य प्राइसमध्ये ओरिजिनल असे पन्ना रत्न प्राप्त होईल. तर हे जे पन्ना रत्न आहे आणि त्यासोबतच अनेक रत्न आहेत तर ते आपल्या वेबसाईटवरती उपलब्ध आहेत, रुद्राक्ष वगैरे सर्व काही. तर या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत किंवा आपल्याला कोणते रत्न शुभदायी आहे हे पाहण्यासाठी आपण नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. आणि त्यासोबतच हे पन्ना आणि मोती रत्न कोणताही व्यक्ती धारण करू शकतो, त्याला कोणत्याही प्रकारची कुंडली, न्यूमरोलॉजी, अंकशास्त्र किंवा त्यामध्येच हस्तशास्त्र या प्रकारे कोणतेही पाहण्याची अशी गरज पडत नाही. त्यानुसार हे रत्न जे आहे पन्ना आणि moti हे कोणत्याही व्यक्तीला धारण केल्यानंतर शुभफळ प्राप्त करून देणारे असे ठरते. त्यासोबतच स्त्रियांसाठी पण moti हे रत्न अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की स्त्रियांची मनस्थिती ही अत्यंत कमजोर असते किंवा त्यांना लवकर शुभफळ प्राप्त होत नाही, त्यासाठी त्यांनी हे moti रत्न धारण नक्की.